नमस्कार सगळ्यांना, रेखाज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं जे आहे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे सांबार. त्यासाठी मी इथे जे आहे एक साहित्य घेतलेलं आहे. इथे गूळ घेतलेला आहे, एक गुळाचा छोटा तुकडा घेतलेला आहे. त्याच्यानंतर चिंच घेतलेली आहे, चिंच पण थोडीशी चिंच घेतलेली आहे. इथे जे आहे घरी बनवलेला सांबार मसाला घेतलेला आहे. लाल मिरची पावडर जे आहे 1 स्पून घेतलेला आहे, पोह्याचा स्पून घेतलेला आहे, पाव चमचा हिंग, तेजपत्ता, तूरडाळ जे आहे 1 वाटी घेतलेले आहे, शेवगा 1 वाटी, भोपळा 1 वाटी, बटाटा 1 वाटी. हा जो भोपळा जो मी इथे घेतलेला आहे, भोपळ्याचा आतला गर जो आहे तो काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. इथे 3 टोमॅटो घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, पातळ चिरलेले आहेत आणि त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या केलेल्या आहेत, आपण बघू शकता. भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे आणि अर्धी वाटी जी आहे, अर्धी छोटी वाटी ही कोथिंबीर घेतलेली आहे, फ्रेश कोथिंबीर आहे. मसाल्यामध्ये आपण जे आहे जिरी, मोहरी, हळद आणि चवीपुरतं जे आहे मीठ घेणार आहोत. आता ही डाळ जी आहे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. ही चांगली चोळून घ्यायची आहे. आता आपली ही जी डाळ आहे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. याच्यामध्ये जे आहे पाव चमचा हळद ॲड करू, पाव चमचा मीठ ॲड करू, टोमॅटो, बटाटा हे सगळं ॲड करून आपण जे आहे कुकरमध्ये याच्या जे आहे एक 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. आता आपण जे आहे याच्यामध्ये जे आहे 1 ग्लास पाणी घालून घेऊ आणि ह्याच्या एक 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. डाळ शिजवण्यासाठी जे आहे मी इथे एक मोठा ग्लास जो आहे तो पाणी घातला होता. हा जो ग्लास आहे तो अर्ध्या लिटरच्या वरती पाणी याच्यामध्ये बसतं. या ग्लासने जे आहे मी डाळीमध्ये जे आहे पाणी घेतलेलं आहे. डाळीमध्ये जे आहे शेवगा आणि भोपळा हा मी ॲड केलेला नाहीये, हा आपण सेपरेट जे आहे दोन्ही सेपरेट जे आहे नंतर चांगला वाफवून घेणार आहोत. आपली डाळ शिजूसपर्यंत आपण जे आहे इथे चिंच आणि गुळाचं पाणी जे आहे करून घेणार आहोत. याच्यामध्ये जे आहे आपण पहिल्यांदा चिंच घेतलेले आहे, ही चिंच आपण जे आहे आणि हा गूळ याच्यामध्ये आपण जे आहे थोडं पाणी घालून जे आहे ठेवायचं आहे.
एक 15 ते 20 मिनिटं आपण याला भिजवून घेणार आहोत. आपली डाळ शिजूसपर्यंत आपण हा जो भोपळा आहे तो जे आहे वाफवून घेऊया. सर्वप्रथम आपण जे आहे पाणी जे आहे चांगलं गरम करून घेऊया. याला एक उकळी काढून आणू. याच्यामध्ये आपण जे आहे एक 2 पिंच जे आहे हळद ॲड करू. आता याच्यामध्ये जे आहे आपण भोपळा ॲड करू आणि हे जे आहे एक 5 ते 10 मिनिटं आपण जे आहे याला कमी गॅसवर वाफवून घेऊया. तर हा भोपळा आपला जो आहे तो शिजलेला आहे, जास्त पण याचा गाळ नाही करायचा, बघू शकता. आता आपण हे जो भोपळा आहे तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हा भोपळा जो आहे आपला एक बाजूला काढून ठेवलेला आहे. आता आपण जे भोपळ्याचं पाणी जे राहिलं होतं त्याच्यामध्ये शेंगा जे आहेत ते आपण वाफवून घेऊया. तर या शेंगा ज्या आहे आपण वाफवून घेऊया. तर ही शेंग पण आपली जी आहे वाफून तयार आहे. आपण याला जे आहे एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही शेंग आपण जे आहे थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे आपल्या जे आहे कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या ज्या आहेत झालेल्या आहेत. बघ बरं. आता आपण जे आहे गॅस बंद केलेला आहे आणि हे थंड करून घेऊया. तर हा आपला जो आहे कुकर थंड झालेला आहे. आपण जे आहे याच्यामध्ये जे आहे कांदा ॲड करून घेऊया. आणि मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये जे आहे आपण 1 ग्लास जो आहे तो पाणी घालणार आहात आहे. इथे 1 ग्लास जो आहे पाणी घातलेला आहे. आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. खाली लागलं का काही. सर्वप्रथम आपण एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण जे आहे पोह्याचे 2 ते 3 चमचे जे आहे तेल घातलेलं आहे. जास्त तेल जे आहे ते घालायचं नाहीये. त्याच्यानंतर इथे जे आहे जिरे घातलेले आहे. एक पाव चमचा जिरे घेतलेले आहे. पाव चमचा जे आहे मोहरी घेतलेली आहे. ही चांगली तडतडू द्यायची. चांगली तडतडल्यानंतर याच्यामध्ये जे आहे हिंग घालायचं आहे.
हिंग घातल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता घातल्यानंतर याच्यामध्ये जे आहे एक तमालपत्र ऍड करू. त्याच्यानंतर इथे जे आहे पाव चमचा जे आहे हळद घेतलेली आहे. चवीनुसार मीठ ऍड केलेलं आहे. लाल मिरची पावडर, हे सगळे जे आहे चांगले मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे आहे भोपळा ऍड करणार आहोत. त्याच्यानंतर शेवग्याची शेंग आणि याच्यानंतर आपण जी डाळ घेतली होती ती डाळ ऍड करणार आहोत. तर आता याच्यामध्ये आपण जे आहे हा घरी बनवलेला जे आहे सांबार मसाला ऍड केलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे आहे कोथिंबीर ऍड करणार आहोत. एक जे आहे 2 ते 3 मिनिटं ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे आहे चिंच आणि गुळाचं पाणी ऍड करणार आहोत. आता आपलं हे जे सांबर आहे ते तयार आहे. याला जे आहे आपण गॅस कमी करून चिंच आणि गुळाचं जे पाणी घेतलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. हे जे चिंच आणि गुळ जे घेतलं होतं तर ते चिंच आणि गुळ जे आहे चांगलं कुस्करून घेतलं होतं आणि त्याची जी चिंच आहे ती जी आहे मी साईडला जे आहे ती बाजूला काढून ठेवलेली आहे. आपण बघू शकता ही चिंच जी आहे आपण बाजूला काढून ठेवलेली आहे. तर हे झालं आपलं जे आहे सांबर तयार.
याच्यामध्ये जे आहे शेवगा आणि भोपळा तो सेपरेट यासाठी केला, आपण जर कुकरमध्ये घातला असता आणि जर केला असता तर त्याचा गाळ झाला असता. आपण इथे बघू शकता भोपळा जो आहे त्याचा गाळ झालेला नाहीये आणि शेवगा जो आहे तो पण अखंड शेवगा आहे. आता आपण गॅस जे आहे बंद करून घेऊ. तर हे झालं आपलं जे आहे सांबारची रेसिपी तयार. आपल्याला जो आहे आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा आणि शेजारचे जे बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा.